raju shetty मविआ मैत्रीची शक्यता संपुष्टात. उद्धव ठाकरेंनी उमेदवार जाहीर केल्याने hatkanngaleत चौरंगी लढत, कोण ठरणार वरचढ याकडे राज्याचे लक्ष. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty हे महाविकास आघाडीत जाण्याची शक्यता बुधवारी संपुष्टात आली. कारण उद्धव ठाकरे गटाने तेथे सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली. आता शिंदे सेनेचे विद्यमान खासदार धैर्यशील माने, मविआचे सत्यजित पाटील, स्वाभिमानीचे raju shetty आणि वंचितचे DC Patil अशी लढत तेथे होणार आहे. शेट्टी यांना महाविकास आघाडीत घेण्याचे अनेक प्रयत्न झाले, पण दोन्ही बाजूंनी काही अटी शर्ती होत्या, त्यावर चर्चाही झाली, पण एकमत न झाल्याने शेवटी चौरंगी लढतीचे चित्र आता समोर आले आहे. शेट्टी यांनी मध्यंतरी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली होती. मविआने आपल्याला बाहेरून पाठिंबा द्यावा अशी विनंती शेट्टी यांनी ठाकरेंना केली होती. असे म्हटले जाते की मविआचा घटक पक्ष यासाठी होऊ इच्छित नव्हते की काँग्रेस व शरद पवार गटासोबत गेल्यास मतदारसंघात त्याचा फटका बसेल, साखर कारखानदारांच्या सोबत गेल्याचा आरोप होईल, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीसोबत गेल्याचा पूर्वी फटका बसला, हा पूर्वानुभव त्यांच्या गाठीशी होता. दुरावा वाढला. मविआतील तिन्ही पक्षांनी आणखी काही मित्र जोडण्याचे प्रयत्न केले, पण त्यांना यश आले नाही. मविआच्या जवळ आलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर महायुतीसोबत गेले आणि आता ते महायुतीचे परभणीत उमेदवार आहेत. वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हेही मविआसोबत गेले नाहीत, मात्र त्यांनी काँग्रेसच्या काही उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला. मविआच्या जवळ आलेले मित्र दुरावत असल्याचे वृत्त प्रकाशित झाले होते. हा तर शेट्टींना धक्का. गेल्या महिनाभरात hatkanngaleत लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून महाविकास आघाडीत निर्माण झालेला गुंता बुधवारी सुटला. उद्धव सेनेने येथे शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना रिंगणात उतरवले आहे. आघाडीचा पाठिंबा मिळेल या आशेवर बसलेले स्वाभिमानीचे नेते raju shetty यांना हा धक्का आहे. प्रबळ गट. सत्यजित पाटील हे मूळचे शाहूवाडी तालुक्यातील सरूडचे. त्यांचे मूळ घराणे काँग्रेसचे. सत्यजित यांचे वडील बाबासाहेब पाटील सरुडकर हे एकदा काँग्रेसकडून व एकदा शिवसेनेकडून आमदार झाले. त्यानंतर सत्यजित पाटील हे शिवसेनेकडूनच 2004 आणि 2014ला आमदार झाले. शाहूवाडी पन्हाळ्यात त्यांचा आजही भक्कम गट आहे. संभाव्य लढत. धैर्यशील माने महायुतीतील शिंदे सेनेचे उमेदवार, सत्यजित पाटील मविआतील उद्धव सेनेचे उमेदवार, raju shetty स्वाभिमानी शेतकरी संघटना, DC Patil Vanchit Bahujan Aghadi. तर अशी ही लढत होणार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.